इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 26 जून. व.पु. नावाचा कथासुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अनुपमा मोटेगावकर. तो प्रवासाला निघालाय. अनंताच्या नव्हे. त्याची ही शेवटची यात्राही नव्हे. तो जीवनाचा यात्रिक आहे. जीवनाच्या यात्रिकाची कोणतीही यात्रा शेवटची नसते. त्याची ही यात्रा नक्कीच शेवटची नाही. त्याला जाऊन परत यायचं आहे. त्यामुळे जाऊन परत येण्यापुरतं सामान त्यानं स्वतः सोबतीला घेतलं आहे. सगळ्या प्रवासात पुरून उरतील एवढे पैसे आहेत त्याच्या खिशात. तो स्वतःवर भलताच खुश आहे. एवढी श्रीमंती त्याच्या खिशाने कधीच अनुभवली नव्हती. त्याचा खिसाही आज खुश आहे. ज्याचा खिसा खुश असतो त्याच्या खिशात खुशी असते. खिशाची खुशी त्यानं काटकसरीनं मिळवली आहे. काटकसरीच्या बाबतीत कसर न करण्याइतपत तो काटक आहे. त्याचं स्वप्नही तेच होतं. स्वकष्टांनी कमावलेल्या नोटांनी गच्च भरलेला स्वतःचा खिसा. त्याच्या स्वप्नात भरलेली तिजोरी कधीच येत नाही. सिनेमात भरलेली तिजोरी दिसली की तो चक्क डोळे मिटतो. त्याची स्वप्नही त्याच्यासारखी मध्यमवर्गीय. भरलेल्या खिशाचं साकारलेलं स्वप्न घेऊन तो आज प्रवासाला निघाला आहे. अनंताच्या नव्हे, अगदी जवळच्या. जाऊन परत यायच्या. त्याचा हात त्याच्या खिशाकडे जातो आणि लक्षात येतं, खिसा मारला गेलाय आपला. त्याचा चेहरा त्याच्या मारल्या गेलेल्या खिशासारखा होतो. रेल्वेच्या डब्यात त्याच्याभोवती उभ्या असलेल्या गर्दीला तो सांगायला लागतो, खिसा गेलाय ओ माझा. संवेदन शून्य गर्दीतून त्याच्या वाट्याला शून्य संवेदना येतात. तरीही तो वाट पाहतो. व.पु. काळे यांच्या एका कथेतल्या त्या पात्राची. ते पात्र येईल आणि त्याला म्हणेल, फक्त 50,000 गेलेत ना तुमचे, जाऊ द्या, माझ्या खिशातले 2.5 लाख गेले असंच एकदा. दुसऱ्या दिवशी पत्नीचं ऑपरेशन होतं, ते होऊ शकलं नाही. पण तसं कुणीही येत नाही. एक मधलं स्टेशन येतं, गाडी थांबते. गर्दीच्या रेट्यामुळे तो डब्याच्या एका कोपऱ्यात ढकलला जातो. गाडी सुरू होते. समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावरून त्याच्या लक्षात येतं, ह्याचाही खिसा गेला. पण समोरचा माणूस मख्खच. तो न राहून बोलतो, खिसा गेला ना तुमचा, जाऊ द्या, माझे नुकतेच 25 लाख गेलेत. सगळं विकून गोळा केले होते. उद्या माझ्या मुलाची मेडिकलची ॲडमिशन होती. समोरचा माणूस सांगतो, मला माझ्या मुलासाठी पुस्तकं घ्यायची होती. त्यावर तो म्हणतो, पुस्तक घ्याल हो तुम्ही उद्या परवा, पण माझ्या मुलाची मेडिकलची ॲडमिशन मात्र कधीच होणार नाही. चोरापासून आपण सगळे आर्थिक विषमतेचे बळी.
समोरच्या माणसाला हायसं वाटलं का नाही तेही त्याला कळत नाही. त्या न कळण्याच्या विचारात तो असताना गाडी थांबते. ह्या दुसऱ्यामधल्या स्टेशनवर गाडी बराच वेळ थांबणार असते. समोरच्या माणसाला तो म्हणतो, तुम्हाला चहा वगैरे काही घेऊन यायचं असेल तर या, मी लक्ष ठेवतो तुमच्या सामानावर, विश्वास ठेवा माझ्यावर. तुम्हाला वपूंची भदे नावाची कथा माहीत आहे ना? त्या कथेतला मीच तो भदे. मोठी मस्त कथा आहे ती. त्या कथेत एक स्त्री तिचे गेलेले दिवस माझ्यावर सोपवून परदेशात जाते आणि ती कथा तिथेच संपते. पण त्या कथेनंतर काय घडलंय माहीत आहे तुम्हाला? त्या स्त्रीला गेलेले दिवस भरत आले, तोपर्यंत ती परदेशातून परत आलीच नाही. आणि शेवटी मीच बाळंत झालो आणि मला दुसऱ्यांची दुखणी खुपणी स्वतःच्या अंगात सामावून घेणारा, इतरांना नेहमी उपयोगी पडणारा भदे झाला. तो पार्टनर सारखा खळाळून हसतो. हसता हसता त्याच्या डोळ्यात पाणी तराळतं. समोरचा माणूस त्याच्याकडे मख्खपणे बघायला लागतो. त्या मख्ख बघण्यातही तो आशा शोधायला लागतो. प्रवास संपतो पण आशा सापडत नाही. प्रवास संपवून तो घरी येतो. त्याच्या बॅगमधला त्याचा पिवळा सच्छिद्र गंजी फ्रॉक बाहेर काढत त्याची पत्नी त्याला म्हणते, अहो आता नवीन गंजी फ्रॉक द्या. तो म्हणतो, सध्या शक्य नाही, प्रवासात खिसा गेला माझा, आता आणखी काही दिवस याच गंजी फ्रॉकवर भागवावे लागतील. ती त्याच्या गंजी फ्रॉकला स्वच्छ धुते. दोरीवरच्या स्वच्छ गंजी फ्रॉककडे तो पाहत राहतो. त्याला वपूच्या वहिदा रहमान या कथेची आठवण येते. ती त्याच्याकडे पाहून स्मित करत नाही, त्याच्या कुशीतही शिरत नाही. त्याच्या फाटक्या गंजी फ्रॉकला मात्र जपत राहते. वपू काळे नावाचा कथाकार, कथाकथनकार 26 जून 2001ला हे जग सोडून गेला यावर विश्वास बसत नाही. काटकसर करत तो वपूंच्या कथांचा कॅसेट विकत घेऊन ऐकतो. वपूंच्या कथाची पुस्तकं विकत घेऊन वाचतो. वपू नावांचा कथा सुगंध त्याच्याभोवती नेहमी दरवळत असतो. धन्यवाद.